नमस्कार मैत्रिणींनो, एक गृहिणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे गव्हाची खीर. गव्हाची खीर शरीरासाठी खूप पौष्टिक असते आणि ही खीर माझी आजी खूप बनवायची आणि मी पण आजीचं बघून शिकले आहे आणि मला पण खूप आवडते गव्हाची खीर आणि आमच्या घरात पण सर्वांनाच आवडते. तर चला तर मग आपण बघूया गव्हाची खीर कशी बनवायची. तर मी त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. हे गहू पाण्यात टाकून खलबत्त्यात टाकून मी सडून घेणार आहे. ह्या गव्हाला चांगलं सडावं लागते, याचा कोंडा निघेपर्यंत चांगलं सडून घ्यायचं आहे आणि मुसळाने सडून घ्यायचं आहे. तर मी हे रात्रीच सडून घेतले होते, सकाळी काही वेळ भेटत नाही म्हणून मी रात्रीच हे करून घेतले होते. आणि हे काय असे छान असा कोंडा निघलेला आहे. आता याला थोडंसं सुकायला ठेवायचं आहे. चांगलं सुकल्यावर पाखडून घ्यायचं आहे. हे असं छानसं असं निघलेलं आहे, एवढा कोंडा निघाला आहे. नंतर उकळी आलेलं पाणी त्या गव्हामध्ये टाकून द्यायचं. 15 ते 20 मिनटं त्या गव्हाला भिजू द्यायचं. छान असं भिजलेलं आहे आणि त्याचा कोंडा उरलेला आहे ते चोळून काढायचा आणि कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे, मी त्यात गहू टाकून देत आहे. गहू टाकून दिले की थोडे तांदूळ मी एक वाटी घेतलेले आहे आणि एक वाटी तांदूळ त्या गव्हामध्ये टाकून द्यायचे आहे. नंतर कुकर लावून कमी गॅसवर 1 घंटा तरी शिजू द्यायचं. त्यासाठी साहित्य घेतलेले गूळ, खोबरं, काजू, विलायची, सोप, खसखस, तूप आणि बदाम, मीठ. गूळ घेतलेला आहे, त्यात पाणी घालून गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपली खीर पण शिजली असेल. तर मी आता सोप विलायची भाजून घेतलेली आहे आणि खसखस भाजून घेतलेली आहे. नंतर काजू बदाम तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि खोबरं पण त्यात परतून घ्यायचं. छान असं लालसर परतून घ्यायचं आहे. आणि आपला गुळाचा पाक पण झालेला आहे. आता सोप आणि विलायची खसखस मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे.
एकदम बारीक काढून घ्यायचं आहे. बारीक काढून घेतलेलं आहे. आता कुकर उघडून खीर शिजली का तर आपण पाहू. छान अशी मस्तपैकी खीर शिजलेली आहे. तर हे वरचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर चांगलं याला एकजीव करून हटायचं आहे. तर याला तूप टाकून हटायचं आहे. आणि मीठ टाकत आहे. मस्तपैकी खीर शिजलेली आहे. चांगलं व्यवस्थित याला हटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी खोबरं आणि काजू बदाम परतून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. सोफ, विलायची आणि खसखस मी बारीक करून घेतले, ते पण यात टाकायचं आहे. नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपला गुळाचा पाक, गुळ तसाच टाकण्याऐवजी मी चाळून घेत असते. गुळामध्ये कचरा निघतो ना, म्हणून मी पाक बनवून टाकत असते. त्यानंतर उरलेलं आपण पाणी काढून घेतलेलं होतं तर ते पण टाकून द्यायचं आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आपली खीर तयार. तर तुम्हाला कशी वाटली तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा. लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.